महाविकास आघाडीची त्या ठिकाणी टक्केवारी जास्त दिसते असा पोलपोल काही त्यामुळे
महाविकास म्हणजे? काँग्रेस,
राष्ट्रवादी, शरद पवार.
हा, काय दिसतं?
पोलपोल म्हणजे महाविकास आघाडीची वर्चस्व जास्त दिसतंय.
कशात?
सीट मागे.
महाराष्ट्रात?
हा, महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्रामध्ये 170.
मतदानामध्ये?
हा, मग ह्याच्यामध्ये आपल्या मतदानामध्ये.
हा, मग?
एकंदरीत तुमचं यामागे काय?
अहो, एका निवडणुकीत मिळालं ते टिकेल असं नाही ना. आम्ही जागृत झालो आहोत. आताची पुढची निवडणूक हे राज्य आम्ही जिंकावं म्हणून आम्ही प्रयत्न करू.
तर महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. आज काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवार गटाची बैठक झाली आणि विधानसभेत विजयाचा दावा केला गेला.
आम्ही सांगतो ना आम्हीच येणार म्हणून, तर काय दावा काय करायचा? आम्ही तर आहोत आणि राहणार. आम्ही आहोत आणि राहणार. जसं केंद्रात तिसऱ्यांदा आले आणि पंतप्रधान झाले, त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडत नाही. कोकणातून मी शिवसेना संपवली, 5 जिल्ह्यात शिवसेना गेली, कुठेच नाही. म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पाय बाजूला गेलाय मी. ही भाषा बोलू नये, सगळे आडवे झाले कोण आता ह्या कोकणात तर कोण आम्ही साफ केला, इथे कोणाला आम्ही पाय बोट शिरू देणार नाही.
सर, पवार साहेबांनी असा आरोप केलेला आहे की ज्या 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 ठिकाणी मोदींची सभा झाली त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले.
नो कॉमेंट्स. तर काय आम्ही शोधत बसू का कशामुळे झालं, काय झालं? एक ज्योतिष द्या, येऊन घेऊन जातो.
भोसले.